Hello everyone, welcome to OOAcademy. पहा, आयकर विभागामध्ये 14,500 प्लस एवढ्या ज्या काही वेकन्सी आलेल्या आहेत, त्या रिगार्डिंग आपण डिटेल इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्यामध्ये त्यासाठी काय पात्रता असणार आहे, म्हणजे एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय पाहिजे, एज लिमिट काय असणार आहे, सिलेबस काय असणार आहे, या सगळ्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ती पाहण्याआधी तुम्हा सर्वांना माहिती आहे बघा की डीएमईआरच्या वॅकन्सीज आलेल्या आहेत आणि त्याची सध्या फॉर्म फिलिंगची प्रोसेस पण सुरू आहे. त्या रिगार्डिंग जे काही लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आहेत, यासाठी ज्या नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत अकॅडमीमध्ये, त्या रिगार्डिंग जे काही तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला बॅचमध्ये प्रोव्हाइड केलं जातं, सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. तसेच जे लेक्चर आहेत त्याचे व्हिडिओज तुम्ही डाउनलोड पण करू शकता आणि मल्टिपल टाइम्स ते पाहू पण शकणार आहात. या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. आता आपण बघूयात की हे जे काही आयकर विभागामध्ये वेकन्सी आलेली आहे त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन. तर बघा, नुकतीच स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजे SSC जे आहे, केंद्र सरकारच्या विविध खात्यांमध्ये 14,582 अधिकारी वर्गाच्या ज्या काही आहेत भरतीसाठी स्पर्धा परीक्षा त्यांनी जाहीर केलेली आहे. आणि याच्यामध्ये कोणत्या कोणत्या विभागामध्ये ज्या आहेत त्या वेकन्सी डिक्लेअर केलेल्या आहेत पहा. तर त्यामध्ये आहे income tax, CBI, ED, NIA, narcotics, तसेच पोस्ट, रेल्वे, IB आणि कस्टम या सगळ्या विभागांच्या वेकन्सीज आहेत. आणि त्यामध्ये बघा, परीक्षेचे नाव काय असणार आहे, SSC CGL 2025 ही परीक्षा असणार आहे. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, म्हणजे BA असेल, BSc किंवा BCom, हे तिन्ही यापैकी कोणतेही जे काही आहे तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन, म्हणजे तुमचं जर ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर तुम्ही हा फॉर्म फिलअप करू शकताय. आता सर्वांना महत्वाचं असं वाटतं की फॉर्म फिलिंग फी काय आहे, तर फॉर्म फिलिंग तुमची फक्त 100 रुपये आहे आणि त्यातून SC, ST आणि महिला आणि अपंग यांच्यासाठी फीज नाहीयेत. तर हा जो फॉर्म आहे, जर तुम्ही SC, ST कॅटेगरीतली असाल किंवा महिला असाल किंवा अपंग असाल तर तुमच्यासाठी फॉर्म फिलिंगची फी नाहीये, तुम्ही डायरेक्ट फॉर्म जो आहे तो फिल करू शकणार आहात. तसेच जनरल आणि OBC यांच्यासाठी फक्त 100 रुपये ही फॉर्म फिलिंगची फी असणार आहे. आणि बघा, वयोमर्यादा काही पदांसाठी 18 ते 27 वर्ष वयोमर्यादा असणार आहे, काही पदांसाठी 30 वर्षापर्यंत आहे आणि काही 32 वर्षांपर्यंत आहे. आणि एज रिलॅक्सेशन पहा, नॉर्मली जे काही असतंय तेच आहे. SC आणि ST साठी 5 वर्ष जे आहे एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. तसेच OBC साठी 3 वर्षाचं एज रिलॅक्सेशन जे आहे ते दिलेलं आहे. बघा, परीक्षा जी आहे ती तुमची टियर 1 आणि टियर 2 म्हणजेच प्रिलिम्स आणि मेन्स असं तुम्ही कन्सिडर करू शकताय. तर ही 2 स्टेजची असणार आहे.
तर टियर 1 परीक्षा 13 ते 30 ऑगस्ट 2025च्या दरम्यान होईल आणि टियर 2 ची जी परीक्षा असणार आहे ती डिसेंबर 2025 मध्ये होणार आहे असं सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला वेतन श्रेणी जाणून घ्यायची असेल तर बघा, वेतन श्रेणी जी आहे ती सेव्हन्थ पे कमिशनच्या अकॉर्डिंगली 44,900 ते 1,42,400 अशी असणार आहे. ठीक आहे. तसेच जे काही तुमचे लेवल 7, लेवल 6 यांच्यासाठी वेतन श्रेणी जी आहे ती चेंज होणार आहे. आता फॉर्म फिलिंग तर तुमची प्रोसेस झाली, तुमचा एज लिमिट समजलं असेल. आता बघूयात की परीक्षा केंद्र याच्यासाठी कोणते कोणते आहेत. सिम्पली बघा, SSC CGL 2025 ची एक्झाम आहे आणि त्यासाठी आपण क्वालिफिकेशन बघत आहोत किंवा एज लिमिट किती असणार आहे हे तुम्हाला इन्फॉर्म करत आहे. परीक्षा केंद्र बघा तर मुंबई असणार आहे, पुणे आहे, अमरावती, संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर आणि नागपूर या ठिकाणी किंवा नाशिक, नांदेड या ठिकाणी पण तुमचे एक्झाम सेंटर्स येऊ शकतायत किंवा एक्झाम सेंटर्स तुम्ही फिलअप करू शकताय. परीक्षेचं स्वरूप मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमची एक्झाम जी आहे प्रिलिम्स आणि मेन्स म्हणजे टियर 1 आणि टियर 2 अशा दोन एक्झाम्स ज्या आहेत तुम्हाला पास करायच्या आहेत आणि त्यानंतरच तुमचं जे काही आहे फायनल सिलेक्शन होणार आहे. तर टियर 1 ची जी काही एक्झाम आहे ती 200 गुणांची असेल आणि त्यासाठी 60 मिनिटांचा वेळ जो आहे तो दिला जाणार आहे. आणि या परीक्षेत एकूण 4 विषय पुढील प्रमाणे असणार आहेत. जनरल इंटेलिजन्स व रिझनिंग म्हणजे नॉर्मल जे काही रिझनिंग आहे ते असणार आहे, जनरल अवेअरनेस GK असणार आहे, त्याच्यानंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि चौथा पार्ट आहे तो इंग्लिश कॉम्प्रिहेन्शनचा असणार आहे. मग पहिली जी एक्झाम असणार आहे टियर 1 ची ती 200 मार्कांसाठी आहे आणि 60 मिनिटं असा वेळ असणार आहे. एक तासामध्ये 200 गुणांसाठी एक्झाम होणार आहे आणि त्याच्यामध्ये हे 4 सेक्शन असणार आहेत. वरील 4 विषयांमध्ये प्रत्येकी 25 प्रश्न म्हणजे टोटल 100 प्रश्न आहेत जे तुम्हाला 60 मिनिटांमध्ये सोडवायचे आहेत आणि 200 गुणांची एक्झाम असणार आहे. आणि प्रत्येक पेपरसाठी प्रत्येकी 50 गुण असणार आहेत. वरील 4 विषयांमध्ये प्रत्येकी 25 गुण असणार, 25 प्रश्न असणार आहेत. आणि टियर 2 ची परीक्षा ही 2 तास व 15 मिनिटांची असणार आहे. आपण टियर 1च्या एक्झाम बद्दल बघितलं की 60 मिनिटांसाठी 200 गुणांची एक्झाम असणार आहे आणि 4 सेक्शन त्याच्यामध्ये असणार आहेत. प्रत्येकी 25 क्वेश्चन्स जे आहेत प्रत्येक सेक्शन मध्ये ते विचारले जाणार आहेत. त्यानंतर बघा इथे दिलेलं आहे की टियर 2 ची जी एक्झाम होणार आहे ती जी काय असणार आहे ती परीक्षा 2 तास 15 मिनिटाची आहे. यामध्ये पण 4 सेक्शन असणार आहे आणि यासाठी पुढील विषय आहेत जसं की मॅथ्स आहे, रिझनिंग आहे, इंग्लिश आहे, जनरल अवेअरनेस आहे, computer knowledge, data entry, speed test हे त्यामध्ये ऍड केलेलं आहे. म्हणजे वरचे 4 सेक्शन जे आहेत ते आहेत असे रिपीट आहेत. पुढे कम्प्युटर नॉलेज आणि डेटा एंट्री स्पीड टेस्ट ही टेस्ट जी आहे ऍड केलेली आहे. ही एक सरकारी आणि कायमस्वरूपी तसेच मानाच्या पदाची नोकरी आहे. या परीक्षेचे स्वरूप हे स्पर्धात्मक आहे. टियर 1 आणि टियर 2 मधील विषयांचे सखोल ज्ञान प्राप्त करावे तसेच स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या पूर्वी झालेल्या परीक्षांचे पेपर म्हणजे याचं प्रिपरेशन करताना तुम्ही कशा पद्धतीने प्रिपरेशन करायचं आहे तर SSC CGL चे जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स आहेत ते तुम्हाला पाहावे लागतील आणि त्याच्या अकॉर्डिंगली तुम्ही हे चार जे काही सेक्शन आहेत त्याचं प्रिपरेशन करायचं आहे, अशी माहिती इथे तुम्हाला दिलेली आहे. तर आता आपण बघितलेलं आहे की हे आयकर विभागामध्ये 14,000 पेक्षा जास्त वेकन्सीज ज्या आलेल्या आहेत, या कुठल्या कुठल्या डिफरंट विभागामधल्या आलेल्या आहेत, त्याच्यासाठी एज क्रायटेरिया काय आहे, फॉर्म फिलिंगची फी किती आहे, तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन कोणत्याही ग्रॅज्युएशन जर झालेलं असेल तर तुम्ही हा फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकताय आणि परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर बघा, ही जी काही SSC CGL ची वेकन्सी आलेली आहे त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे तुम्हाला दिलेली आहे. तसेच बघा, जे काही फार्मासिस्ट किंवा फार्मसी ऑफिसर या वेकन्सी आलेल्या आहेत DMER मध्ये, त्या रिगार्डिंग बॅचेस जे आहेत, न्यू बॅचेस सुरू झालेले आहेत अकॅडमीमध्ये. त्यामध्ये तुमचा सिलेबस कव्हर केला जातो. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. तसेच जे लेक्चरचे व्हिडिओ आहेत ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि व्हिडिओ डाउनलोड देखील करू शकणार आहात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. पहा, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.